बहुप्रतीक्षित भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनी ॲग्रोटेक 2025साठी अकोल्यातील डाॅ.पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ सज्ज झाले आहेत. कृषी क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय भाऊसाहेब उर्फ डॉ. पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंतीनिमित्त कृषी विद्यापीठ, कृषी विभाग आणि संलग्न संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने ही भव्य प्रदर्शनी आयोजित करण्यात येत आहे. दिनांक 27 ते 29 डिसेंबर 2025 दरम्यान अकोला येथील विद्यापीठाच्या क्रीडांगणावर 3 दिवस चालणाऱ्या या राज्यस्तरीय ॲग्रोटेक 2025मध्ये कृषी प्रदर्शनी, कृषी महोत्सव, पुष्प प्रदर्शनी, पशु प्रदर्शनी, तज्ज्ञांची चर्चासत्रे असे विविध उपक्रम होणार आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली तयारी अंतिम टप्प्यात असून विदर्भातील सर्व जिल्ह्यातील कृषी विभागाचे अधिकारी, आत्मा महाबीज, उमेद अभियान, महिला आर्थिक विकास मंडळ, पाणी फाउंडेशन, रिलायन्स फाउंडेशनसह अनेक संस्था सक्रिय सहभाग घेत आहेत. या प्रदर्शनातून शाश्वत शेती आणि समृद्ध शेतकरी ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यावर भर देण्यात येत आहे. शेतकरी बंधू भगिनी, युवक युवती, शेतकरी उत्पादक कंपन्या, स्वयंसहाय्य बचत गट, प्रगतिशील शेतकरी, कृषी पदवीधर यांना अत्याधुनिक शेती तंत्रज्ञान प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळणार आहे. यंदा चार भव्य डोममध्ये 500हून अधिक स्टॉल उभारले जात असून प्रगत कृषी तंत्रज्ञान, बी बियाणे, खते, औषधे, सेंद्रिय व नैसर्गिक शेती निविष्ठा, आधुनिक शेती यंत्र अवजारे, ड्रोन तंत्रज्ञान व कृषी बुद्धिमत्तेवर आधारित शेती उपाय यांचे भव्य प्रदर्शन होणार आहे. याशिवाय स्वतंत्र डोममध्ये पुष्प प्रदर्शन तसेच पशु प्रदर्शन हे या वर्षाचे विशेष आकर्षण ठरणार आहे. या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनीचे उद्घाटन 27 डिसेंबर 2025 रोजी होणार असून तयारीचा आढावा घेताना डॉक्टर शरद गडाख, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धनराज उंदरवाडे, संशोधक संचालक डॉक्टर श्यामसुंदर माने, शिक्षक संचालक डॉक्टर देवानंद पंचभाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ॲग्रोटेक 2025ला विदर्भासह राज्य आणि देशभरातून लाखो शेतकरी भेट देतील. ग्रामीण युवकांना रोजगार व स्वयंरोजगारांच्या संधी मिळतील आणि शेतीपूरक व्यवसायांना नवी दिशा मिळेल.